हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. हे बघा, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुगर बीट्सपासून लोड स्टिच कसे बनवायचे दाखवलेलं आहे. हे बघा, मी इथे ना 5 मिनिटापूर्वी हा पायपिंगचा दोरा चिटकवून घेतलेला आहे. तो चिटकवण्यासाठी मी हा B700चा, सॉरी, B7000चा वापर केलेला हा, कारण का आपली फिनिशिंगमध्ये व्यवस्थित येणार आहे. आणि मी तुम्हाला आता स्टिच कसं करायचं दाखवणार आहे. आज मी तुम्हाला दोन कॉम्बिनेशनमध्ये दाखवणार आहे, म्हणजे मोती आणि गोल्डन ह्याच्या दोन्हीमध्ये आपल्याला लोड स्टिच करायचे आहे. दोन कलरमध्ये आपल्याला लोड स्टिच करून घ्यायचं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि जे जे चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही घरी बसून आरी वर्क सोप्या पद्धतीने शिकता येईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मी हे लोड स्टिच करण्यासाठी मी साधे सुईचा वापर करणार आहे. मी मागील व्हिडिओमध्ये आरी वर्कची निडल्सने हे स्टिच करून तुम्हाला दाखवलेलं आहे. मी आज तुम्हाला साध्या सुईने दाखवणार आहे, जेणेकरून तुम्ही घरी सोप्या पद्धतीने करू शकता. आणि मी मला दोन्ही पद्धतीने शिकवलेलं आहे. आरी वर्कच्या निडल्सनेही शिकवलेलं आहे आणि साध्या आपल्या ह्या सुईने पण शिकवलेलं आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी वर्क करू शकता. आज मी तुम्हाला ह्या साध्या सुईने शिकवलं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. हे बघा, मी सुईतून वरतून घेणार आहे. आणि मी ह्याच्यामध्ये सुईमध्ये हे मणी ॲड करून घेणार आहे. जेवढे बसणार आहेत तेवढेच घ्यायचं आहे आपल्याला, एक्स्ट्रा घ्यायचे नाहीत. हे बघा, मी 4 घेतलेले आहे ते. हे बघा, मी कशी स्टिच करते. मी आता क्रॉसमध्ये स्टिच करणार आहे. येथे थोडंसं वरती सोडायचं आहे, नंतर आपण ते व्यवस्थित लास्टला स्टिच करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने मी स्टिच केलेलं आहे. आता मी हा दोरा इथे खाली घेतल्यानंतर मी इथेच परत रिटर्न घेणार आहे पाठीमागच्या साईडला, जिथं आपण स्टार्ट केलं होतं तिथे. हे बघा, मी इथे दोरा काढून घेतलेला आहे. हे बघा, हे ह्या साईडला मी दोरा काढून घेतला जिथं आपण स्टार्ट केलेला आहे ते. आता एक लाईन मी गोल्डन मनी घेणार आहे, एक लाईन मी मोती घेणार आहे. मोती थोडे माझे मोठे आहेत, मग इथे माझे मोती 3च बसलेत. जर तुमच्याकडे मोती छोटे असेल तर तुम्ही ते 4 बसवू शकता. व्यवस्थित आपल्याला फिनिशिंगमध्ये करायचं. हे बघा, मी आता हे असंच करत शेवटपर्यंत जाणार आहे, लास्टपर्यंत. हे अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या डिझाईन बनवू शकतो लोड स्टिचच्या. जर तुमच्याकडे आरी वर्कची निडल्सने तुम्हाला जमत नसेल तर ह्या सुईने तुम्ही बनवू शकता. मी गोल्डन मनी 4 घेतलेले आहेत आणि मोती 3 घेतलेले आहेत, कारण का मोती हे मोठे आहेत त्यामुळे मी ते 3च घेतलेले आहेत.
आणि नवीन असाल तर तुम्ही स्लो एकदम हळू कसं अवकाश करा, जेणेकरून तुम्हाला ते प्रॅक्टिस होईल. हा मी अशा पद्धतीने स्टिच करत जाणार आहे. माझी शिकवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, ते तुम्ही शिकून घ्या. आणि मी कशी स्टिच करते हे पण तुम्ही लक्ष द्या, जेणेकरून तुम्हालाही स्टिच करताना काही प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण याला स्टिच करायचं आहे व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने आपला पूर्ण असं क्रॉसमध्ये स्टिच करत जायचं आहे. क्रॉसमध्ये केलं की ते व्यवस्थित आपलं फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. स्टार्टिंगला तुम्हाला व्यवस्थित जमणार नाही, मागे पुढे होईल, पण ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिस कराल त्यावेळेला तुम्हाला व्यवस्थित जमणार आहे. आणि मी तुम्हाला सगळं काही शिकवलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण स्टिच करत जायचं आहे व्यवस्थित. आणि मी शिलाईचं काम हे घरातूनच करते, त्यामुळे मी घर सांभाळून सगळं माझी आवड जोपासली आहे. आणि त्याच्याबरोबर मी बिझनेसही करते. मी बिझनेस हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण हे स्टिच करून घेणार आहे. हे बघा, मी इथे पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे शेवटला. मी आता काय करणार आहे, इथे वरती आपलं जे थोडं स्टिच राहिलेलं आहे तिथे मी पूर्ण पॅक करून घेणार आहे. हे बघा, मी वरती असं हे दोरा घेतलेला आहे आणि ते मी परत बॅकला जाणार आहे ते, आणि ते मी स्टिच करायला रिटर्न परत येणार, म्हणजे तो पॅक होईल, म्हणजे हलणार पण नाही. आता इथून मी स्टिच करणार आहे, जेवढे बसणार आहे तेवढे मी तो मोती त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. इथे 2 बसणार आहेत, मी 2च घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं स्टिच झालेलं आहे. आता साईडने स्टिच तुम्हाला कसं करायचं ते मी दाखवणार आहे. मी साईडने आता गोल्डन मनी असं स्टिच करून घेणार आहे, पूर्ण दोन्ही साईडला घेणार आहे, म्हणजे आपले ही लोड व्यवस्थित उठून दिसेल. जर तुमच्याकडे कलरमध्ये जर मोती असतील तर तुम्ही कलरमधले मोती साडीच्या आणि ब्लाऊजच्या कॉम्बिनेशननुसार वापरू शकता. मी पूर्ण साईडने स्टिच करून घेणार आहे. हे बघा, मी ते दोन असे गोल्डन कलरचे मणी वापरलेले आहेत आणि आता हे पूर्ण याला स्टिच करत जाणार आहे. 2 वापरा किंवा 3 असे मी स्टिच करत करत जाणार आहे आणि पूर्ण स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते, कारण का व्हिडिओ खूप मोठा झाला की आपल्याला तो कट करावा लागतो.
हे अशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला. हे बघा, मी पूर्ण याला स्टिच करून घेते मग तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण ह्याला गोल्डन मनीने स्टिच करून घेतलेलं आहे. ह्या पद्धतीनेच मी ह्या साईडलाही स्टिच करून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, इथून मी आता स्टिच करायला सुरुवात येणार आहे, म्हणजे इथून रिटर्न मी खाली येणार आहे आणि पूर्ण अशी गोल्डन मनी स्टिच करून घेणार आहे. माझी शिकवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, जेणेकरून सगळ्या ताईंना समजेल असे आहे. ज्यांना खरं शिकायची इच्छा आहे त्यांनी लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्यांना जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. आणि माझी एकच इच्छा आहे की सगळ्या ताईंनी शिकावं, कारण का शिकलेलं कधीही वाया जात नाही, ते कधी ना कधी उपयोगी येतं. आणि आपण आपल्या जरी ब्लाऊजवरती स्टिच केलं तरी आपण शिकल्याने कुठेही वाया जात नाही. जरी तुम्ही शिकला व्यवस्थित तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या ब्लाऊजला डिझाईन करू शकता, जशी तुम्हाला पाहिजे तशी त्या डिझायनर ब्लाऊज तयार करू शकता किंवा ड्रेसवरतीही स्टिच करू शकता. तुम्हाला पुढे पुढे जसजसे मी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये घेत जाईन तसं तुम्हाला सगळं सांगणार आहे व्यवस्थित, आणि लेडीजना मी बिझनेस कसा करायचा हेही सांगणार आहे. बघा किती सुंदर असा आपला लोड स्टिच तयार झालेला आहे. हा फक्त लोड स्टिच तुम्ही गळ्याच्या बाजूने जरी केला तर तुमचा ब्लाऊज खूप सुंदर दिसणार आहे, लुक पण त्याला खूप छान येणार आहे. हीच डिझाईन तुम्ही हीच बॉर्डरला जरी केली तर उठून दिसणार आहे. मी तुम्हाला हे दोन्ही प्रकार दाखवले तर आणखी 2-3 प्रकार तुम्हाला दाखवणार आहे, सगळं स्टेप बाय स्टेप तुम्हाला शिकवणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.